हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आहे श्री दत्तप्रभू महाराजांची जयंती आणि त्याच्यासाठी सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा श्री दत्तप्रभू महाराजांचा जन्माची वेळ आहे ना म्हणजे पहाटे चार वाजेची आहे आणि त्याच्यासाठी ना म्हणजे रात्रीपासून माझी तयारी सुरू होती. रात्रीच मी ही बासुंदी करून ठेवली होती. म्हटलं सकाळी उठल्या उठल्या चार वाजता, उठल्या उठल्या म्हणजे जन्मकाळाच्या वेळेला नैवेद्य दाखवण्यासाठी होईल असं सा याच्यासाठी. तसं पुरण पण करतात, पण मग पुरण घरी जास्त कुणाला आवडत नाही म्हणून मग मी काही पुरण केलं नाही. आणि तीन साडेतीन वाजेपासूनच जाग येऊन गेलेली होती. असं वाटत होतं, म्हटलं नाही बाई चार वाजेचा जो टाईम आहे तो चुकायला नको यासाठी म्हणून. तर उठली, छान आंघोळ वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतर आता मस्तपैकी देवांना पंचामृताने आंघोळ स्नान घालून दिलं आणि मस्तपैकी अत्तर वगैरे लावून फुलं वगैरे असा सगळा माझा विधी झाला. छान पारायण झालं, स्मरण झालं. तर आता स्नान वगैरे घातल्यानंतर आहे ना मी विडा ठेवायचा होता मला आणि मी रात्री काही पानं तोडून ठेवली नाही, नागिनीची पानं. तर आता म्हटलं सकाळी सकाळी इकडं आपल्याच गार्डनमध्ये आहेत ना हे पानं तोडून आणले आणि चंद्र पहा तुम्ही किती छान दिसतोय. तर सकाळी चार वाजता असा चंद्र दिसत होता. तर इकडं आता छानपैकी पानं, फुलं, फळ फळं, श्रीफळ असं सगळं देवाला विडा वाहून दिला आणि मग बासुंदीचा उपार पण दाखवून दिला. आणि बाकीचं पारायण स्मरण वगैरे माझं झालं. साधारण मला पाच साडेपाच वाजले आणि त्याच्यानंतर मग आता म्हटलं चला छानपैकी लवकर उठलं आहे तर आता सगळी कामं लवकर आटोपून घेऊ. पहा तुम्ही सव्वा पाच वाजलेले आहेत आणि आता मस्तपैकी बाहेरचं सगळं ओटा वगैरे क्लीन करून घेतला. आणि तुमच्यासोबत आता जे काही रुटीन मी शेअर करणार आहे ते म्हटलं सांगितलेलंच आहे. आज आपला दुसरा दिवस आहे ट्वेंटी वन डेज हार्ड चॅलेंजचा. तर तुम्ही पण करतायत ना सगळे, पण हा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायला थोडासा उशीर होतो आहे. म्हणजे आज पा तुम्ही पाच वाजले आणि आता मी तो एडिट करायला घेतलेला आहे, कारण म्हणजे भरपूर सारे कामं चालूच होते रविवार असल्यावर सुद्धा. तर ठीक आहे, त्याबद्दल खरंच मी माफी मागते कारण वेळेवर व्हिडिओ नाही येऊ शकला म्हणून. पण रुटीन आपलं तुम्ही तसंच चालू ठेवा, व्हिडिओ येत राहतील. पण मग जे तुमचं व्यायामाला तुम्हाला जेव्हा वेळ मिळाला किंवा मग काय असं सगळं तुम्ही करत राहायचं आहे. आणि दुपारच्या वेळेला थोडंसं जेवण चांगलं करून घ्यायचं आणि रात्रीच्या वेळेला फक्त काहीतरी लिक्विडमध्ये वगैरे घ्यायचं आहे, असं तुम्ही फॉलो करत राहा. जरी माझा व्हिडिओ थोडासा लेट झाला तरी. असं आता सकाळी मी थोडंसं इकडं इकडच्या इकडे ना अंगणामध्ये इथं छान वॉकिंग करून घेतलं पंधरा वीस मिनिटं, म्हणजे छानपैकी माझं फिरणं पण होऊन गेलं. फक्त तो व्हिडिओ नाही घेतला मी. आता हे जे <laughs> पुसते ना मी, याच्यात पण माझा व्यायाम झाला आणि छानपैकी सडा रांगोळी असं सुद्धा मी करून घेतलं, कारण आज श्री दत्तप्रभू महाराजांचा जन्मदिवस होता. म्हटलं चला आता छान आज आहे ना सडा रांगोळी असं छान मस्त सजवू म्हटलं आपलं अंगण वगैरे असं. तर आता बा बाहेरचे जे कामं होते ते झाले होते माझे आणि त्याच्यानंतर म्हटलं आता घरं पण आवरून घेते छानपैकी. रात्रीचे जे भांडे मी धुवून ठेवलेले होते टोपल्यामध्ये ते सगळे आधी ट्रॉलीमध्ये लावून दिले आणि त्याच्यानंतर मग घरं पण झाडून घेईल आणि घरं पण पुसून घेणार होती. तर हा पण एक व्यायामच समजावा आपण. जर सकाळी सकाळी हे कामं केले तर मग जेव्हा आपण व्यायामाला वेगळा वेळ देतो त्यापेक्षा हे कामच होऊन जातात आपले पटापट, असं पण होतं. म्हणजे पुसण्यामध्ये पण आपला व्यायामच होतो, ते पण मी तुम्हाला म्हटली आहे खूप साऱ्या व्हिडिओंमध्ये. आणि कालचा जो दिवस होता ना तो इतका छान मस्त प्रसन्न आणि इतका भारी गेला होता ना, कारण सकाळी सकाळी मस्त छानपैकी देवपूजा वगैरे सगळं झालेलं होतं. आणि काय म्हणतात त्याला, हे जे व रोजची जी क्लिनिंग असते ना याला पण आपले दोन तीन तास कसे पण ला म्हणजे दोन तास कसेही लागूनच जातात, मागचं पुढचं सगळं सगळं क्लीन करणं, डस्टिंग वगैरे करणं. आणि हे तुम्हाला सांगते मी, माझंवालं सहा वाजेपर्यंत हे सगळं आवरून होऊन गेलेलं होतं आणि बाकीचे सगळे झोपलेले होते आणि हे कामं माझे झालेले होते. म्हणजे इतकं भारी वाटत होतं ना मस्त सगळं. सकाळी सगळेजण उठले एकदम क्लीन क्लीन दिसत होतं सगळ्यांना, असं होतं. असं म्हणतात की एकवीस दिवस आपण जर कोणतं काम म्हणजे कंटिन्युअसली करत राहिलं ना तर ते आपल्याला सवय पडून जाते त्या कामाची किंवा त्या गोष्टींची. तर बघू आता आपल्याकडून एकवीस दिवस पूर्ण व्यवस्थित होतं आहे की नाही असं. तसा प्रयत्न तर चालू आहे माझा, पण मग आता बघू, तुम्ही पण आहेतच सोबत, तुम्ही पण चालू ठेवा. बरं, तुम्ही मला कमेंट कोणीच केली नाही की तुम्ही वजन करून आले आहात की काय असं म्हणून. जर तुम्ही वजन करून आले असाल तर प तसं यस नो असं सांगा, किंवा मग किती वजन आहे ते पण सांगा. आणि तुमची सेल्फी किंवा एखादा फोटो आहे ना व्यायाम वगैरे सुरू करण्याच्या आधी एकवीस दिवसाच्या आधीचा फोटो तुमचा कसा आहे याच्यासाठी ना तुमचा एक फोटो पण काढून ठेवजा तुमच्या तुमच्या मोबाईलमध्ये. आणि एकवीस दिवसानंतर मग आपण बघू की काय बदल झालेले आहेत बुवा असं म्हणून.
आज ना मस्त जास्तच लवकर उठलेली होती, त्याच्यामुळे असं वाटत होतं की काय काय आवरून घेऊ आणि काय काय करून घेऊ असं झालं होतं. तर आता इकडं सगळं माझं झालं होतं छानपैकी आवरून. आणि आता म्हटलं जी दाराशी रांगोळी आणि हळदीचं लेपन मी नेहमी करत असते, काही पण प्रोग्राम असेल किंवा अमावस्या, पौर्णिमा किंवा मग जे काही असेल दिवाळी, दसरा असे सण असतात ना त्यावेळेला प्रत्येक वेळेला मग मी किंवा मग दर शुक्रवारी असं आपण करू शकतो हळदीचं लेपन. तर ते म्हटलं आता चला आज जन्मदिवस आहे श्री दत्तात्रय प्रभू महाराजांचा, तर त्याच्यासाठी आपण हळदीचं लेपन करून घेऊ म्हटलं. तर ही हळद घेतली मी, त्याच्यामध्ये छानपैकी थोडंसं अत्तर टाकलं आणि थोडंसं पाणी टाकून असं मस्तपैकी इथं उंबरठ्यावर लेपन करून घेतलं. तर खूप छान याचे पॉझिटिव्ह आपल्याला रिझल्ट्स पाहायला मिळतात, तुम्ही करून बघा. बऱ्याचदा माग मागे मागच्या व्हिडिओमध्ये काही ताईंनी कमेंट केली होती की कसं करायचं, तर तरी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहते एक दोन तीन शब्दामध्ये की कसं करायचं असं. आणि त्याच्यावर आहे ना छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली आणि छोटंसं ते गंगाळ आहे त्याच्यामध्ये पाणी भरून त्याच्यामध्ये फुलं टाकून दिले. तर खूप छान शुभ असं म्हणजे एंट्री करताना दरवाजामध्ये वगैरे असं छान वाटतं, असं काही असेल त्या दिवशी. तर काय ना मला रांगोळी पाड काढायला जे आहे ना ते खूप आवडतं, पण वेळ कमी असतो किंवा मग काय, त्याच्यामुळे मला अशी छोटीशी पटापट काय जी आठवते वेळेवरती रांगोळी मी काढून घेत असते. नाहीतर मग असं मला जर बसवलं ना एका जागेवर तुम्ही तासन तास मी रांगोळी वाढवू शकते आणि काढू शकते पुढे. पण मग वेळ पण कमी होता, कारण आपल्याला व्यायामाला पण बसायचं होतं, म्हणजे जे काय आपल्याला करायचं होतं एकवीस दिवसाच्या चॅलेंजमधलं. तर त्याच्यामुळे म्हटलं छोटीशी रांगोळी काढली आणि आता इकडं घरात आली. आल्यानंतर आता सुरू झालं आहे आपलं योगा किंवा व्यायाम जे काही तुम्ही म्हणत असाल ते. तर पुन्हा एकदा आज पण आपण आहे ना सुरुवात काय करणार आहेत, सूर्यनमस्काराने सुरुवात करायची आहे. आणि थोडंसं म्हणजे प्र प्रत्येक पोझिशनमध्ये साधारण आपण एक ते अर्धा मिनिटं थांबायचं आहे. त्याच्याने ना आपल्याला बॉडीला स्ट्रेच म्हणजे ताण पुरतो आणि त्याच्यामुळे ना खूप फायदा होतो. तर कालच्या दिवशी मी करून तर घेतला एक तास व्यायाम पूर्ण, पण आज आहे ना दुसऱ्या दिवशी एवढे पाय वगैरे एकदम बेकार दुखत होते माझेवाले, म्हणजे दुखतायत अजून पण. आणि तर दोन तीन दिवस सुरुवातीचे त्रास होईल, तुम्ही पण नवीन नवीन सुरुवात जर केलेली असेल ना तर दोन तीन दिवस ते पाय वगैरे दुखण्याचा थोडासा त्रास होतोच. तर आता हा जो सूर्यनमस्कार मी तुम्हाला दाखवला ना तसं तुम्ही एक दोन तीन असं म्हणजे पूर्ण दहा सूर्यनमस्कार तुम्ही रोज करून घ्यायचे आहेत न चुकता. तुम्ही पहा, विश्वास ठेवा माझ्यावर की तुमचं एकवीस दिवसामध्ये नक्कीच थोडंफार तरी वजन कमी झालेलं असेल. त्याच्यानंतर आता हा दुसरा व्यायामाचा प्रकार आहे. आता याच्यामध्ये ना आपली जे साईडला जे पोटाची चरबी आलेली असते ना किंवा काय, तर ती ना निघून जाते. तर असे ना साधारण तुम्ही चाळीस किंवा पन्नास असे एका ह्याच्यामध्ये करू शकतात. त्याला काही एवढं जास्त थकत नाही माणूस, पण मग त्याचा रिझल्ट तो करून जातो असं आहे. आणि थोडंसं थांबायचं आहे आणि अजून पुन्हा तुम्ही चाळीस वेळा करू शकता. असे तुम्ही शंभर किंवा दीडशे असे करू शकतात. म्हणजे एक तास आपल्याला आहे ना करत राहायचं आहे असे. तर आता तिसरा प्रकार मी तुम्हाला दाखवते.
तर चला मग सुरुवात करूया आपला तिसरा प्रकार व्यायामाचा. ठीक आहे, तर आत्ता आपण काय करायचं आहे, असे जे आपले हात आहेत ना छातीशी असे धरून ठेवायचे आणि त्याला आहे ना पायाचे म्हणजे गुडघे आपले लागले पाहिजे असं इतकं वर आपल्याला पाय घ्यायचा आहे. तरी माझे हात थोडेसे खाली झालेले आहेत इकडं. उद्या मी उद्याच्या व्यायामामध्ये मी थोडासा प्रयत्न करेन अजून हात वरती ठेवण्याचे. तर ते पण आहे ना आपल्याला असे पन्नास साठ आणि ब्रेक घेऊन घेऊन साधारण शंभर वगैरे असे करायचे आहेत. तर सुरुवातीला काही जणांना जास्त जड जाईल तर त्यांनी कमी करायचे. आता माझा आधीपासून थोडाफार व्यायाम चालू होता त्याच्यामुळे मला जास्त जड काही जात नाही आहे. आणि त्याच्यानंतर हा प्रकार आहे चौथा. तर एका हाताचा म्हणजे उजव्या हाताचा जो कोपर आहे तो आपल्याला डाव्या हाताच्या गुडघ्याला असं लागला पाहिजे, वर गुडघं उचलायचं आहे आपल्याला आणि असा हा करायचा आहे. तर तुम्ही बघितला आहे व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीने तुम्ही करा. आणि त्याच्यानंतर हा जो व्यायाम करते ना आता आता एकदम बेकार आहे, म्हणजे काय सांगू तुम्हाला, पोट एवढं दुखायला लागतं ना याच्याने. तुम्ही ना मी तर सांगते कमीत कमी आठ दहा करून पहा आणि साधारण तुम्ही सात आठ जरी केले ना तोपर्यंत तुम्ही एवढं थकून जाशाल ना. आणि पहिली गोष्ट आपलं आहे ना उठताच येत नाही मेन म्हणजे आपण तसे पाय करून असं ते व्यायाम करायला लागलं तर. पण ठीक आहे, सवयीनुसार होतं बरोबर, असं काही नाही आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं पीठ दळून घ्यायचं आहे घट्यावर दोघी साईडने, डाव्या साईडने पण करून घ्यायचं आहे तीस वेळा आणि उडव्या उजव्या साईडने पण तीस वेळा. असं आपल्याला सगळं पीठ दळून झाल्यानंतर मग थोडासा बटरफ्लाय व्यायाम करून घ्यायचा आहे. थोडासा म्हणजे हा आपण काही काउंट नाही करायचा, आपण फक्त घड्याळ लावून द्यायची, साधारण पाच मिनटं हा करायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आता हात आपले असे सरळ ठेवून त्याला आपले पाय पोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. काहींचे आधी स्टार्टिंगला पोचणार नाहीत किंवा काहींचे ना पोचून जातील आरामात. आणि त्याच्यानंतर आपल्याला असं थोडीशी जम्पिंग करून घ्यायची आहे. तुम्ही रनिंग करून घेऊ शकता एका जागेवर उभं राहून पाच मिनटं, तो त्याच्याने पण भरपूर व्यायाम होऊन जातो आपला. तर असं सगळं माझं साधारण एक तास व्यायामाचं रुटीन झालं. आणि त्याच्यानंतर मी मस्तपैकी इकडं थोडीशी आंबे हळद आणि गूळ असं टाकून दूध बनवलं होतं सगळ्यांसाठी. साखर मी ना डायरेक्ट म्हणजे एकदम बंद पण नाही आहे, अगदी काहीतरी एकदम म्हणजे कुणाकडे घेण्यात आला तरच मग मी थोडंसं म्हणजे आता काल परवापासून तर घेतलाच नाही मी चहा, पण आहे ना आता समजा गुळाचा चहा वगैरे आपण करू शकतो, तसं थोडीशी साखरेचा एखादा टाईम चहा चालू शकतो. पण मग ठीक आहे, आपण जेवढं टाळता आलं तेवढं टाळायचं. तर दूध वगैरे घेऊन झालं आणि आता आज म्हटलं मस्तपैकी तिकडं डाळ भाताचा कुकर लावलेला आहे आणि इकडं बटाटे लावून दिले छानपैकी. बटाट्याची भाजी, वरण भात, पुरी आणि बासुंदी असं आजचं जेवण असणार आहे. बासुंदी काल रात्रीच करून ठेवली होती, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही बासुंदी करायचं. तर आता इकडं भाजीची तयारी करते म्हटलं छानपैकी. बटाट्याची भाजी आणि पुरी मुलांना खूप जास्त आवडते, तर त्याच्यासाठी आता बाकीची त्व तयारी स्वयंपाकाची झाली होती. पुऱ्या आता गरम गरम सगळेजण जेवायला बसतील त्यावेळेला मला करायच्या होत्या. आता पहा तुम्हाला सांगते, सकाळचे आठ वाजलेले होते आणि माझं पहा तुम्ही घरातलं सगळं झालेलं होतं आवरून, जवळजवळ अर्धा स्वयंपाक पण झालेला होता. आणि आता कपडे झाले ना तर माझे म्हणजे सगळे कामं झालेले होते, फक्त जेवणं झाल्यानंतर भांडे तेवढे राहणार होते. तर आता बाहेर आहे ना कुत्रे भुंकण्याचा खूप जास्त आवाज येतोय, फक्त तेवढं प्लीज इग्नोर करून दे जा. कालच्या व्हिडिओमध्ये खूप ताईंच्या कमेंट्स होत्या की आम्ही पण सुरू करतो, आम्ही पण सुरू करतो. तर हो ताई, करा सुरू. आणि जिथून तुम्ही सुरुवात केली तिथून तुमचे ट्वेंटी वन डेज तुम्हाला काउंट करायचे आहेत, अशी तुम्ही सुरुवात करा. आणि तुम्ही व्हिडिओ तर बघतातच आहात, त्याच्यामध्ये फक्त एक गोष्ट पुन्हा सांगते, साखर आणि मैदा, तळलेले पदार्थ आणि म्हणजे एवढं बंद करा. आणि बंद म्हणजे खूप शक्य तेवढं कमी करा. दुपारच्या वेळेला जेवण करून घ्यायचं आणि रात्रीच्या वेळेला एकदम हलकं सातच्या आधीच जेवण करून घ्या. एक सातच्या नंतर जर करायचं असेल तर करू नका, फक्त लिक्विड फॉर्ममध्ये काहीतरी घेऊन घ्या. मग कुठलं पण टोमॅटोचं ज्यूस किंवा मग कुठल्या पण फळाचं ज्यूस वगैरे असं घेऊन घ्या. तर आता घरात आली आणि राहिलेला जो बाकीचा स्वयंपाक होता तो पूर्ण केला. वरणसाठी मस्तपैकी गोड आंबट वरण केलं होतं आज. आणि आज कृष्णाला सांगितलं, म्हटलं बेटा उपहार दाखव म्हटलं देवाला, तर ती पा आता छान उपहार दाखवत होती. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया आपण. एवढाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. बाय.